नमस्कार, मी अश्विनी, अशु रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये मस्त असे खस्ता असे आपण चिरोटे बनवणार आहोत. खूप छान असे होतात. चला तर मग बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यासाठी मी घेतलेले दोन वाट्या मैदा, एक वाटी घालून घेतलेला आहे, एक वाटी घालून घेते, छान चाळून घेतलेला आहे. दोन वाटी मैदा घालून घेतला, त्यात घालून घेते अगदी चिमूटभर मीठ घालून घेते. मीठ घालून घेतले, दोन चमचा आपण वनस्पती तूप घालून घेते आणि मस्त असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे तुपाबरोबर आपला मैदा या पद्धतीने. तूप आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणार आहे. अगदी घट्टसर असा गोळा मळायचा आपल्याला. अगदी थोडं थोडं पाणी घालून मी मळून घेते. जास्त पाणी घालायचं नाही लगेच, आणि आपल्याला थंड पाणीच घालायचं आहे. छान असा आपण घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आणि आता दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण साईडला ठेवून घेऊया, म्हणजे छान भिजेल. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण साठा बनवून घेऊया. त्यासाठी मी तीन वाट्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि दोन याच्यामध्ये कलर घालून घेतला आहे, हिरवा कलर आणि लाल कलर. आपल्याला एक व्हाईट ठेवायचा आहे, म्हणजे थोड्या कलरफुल आपल्या चिरोटे दिसतील, खूप छान असे दिसतील. आता त्यात मी तूप घालून घेते. कुठलाही घाला, वनस्पती घाला किंवा साजूक तूप घाला. तूप घालून छान आपण फेटून घेणार आहे, एकजीव करून घेणार आहे सर्व. एक चमचा कॉर्नफ्लॉवरला एक चमचा मी तूप घालून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने मी मिक्स करून घेते छान. तिन्ही साठे आपण तयार करून घेतलेले आहे. आता दहा मिनिटं झालेले, पीठ छान भिजलेले आहे. बघत असाल पीठ छान भिजलेलं आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. लिंबाच्या आकारा एवढे आपण गोळे करून घेणार आहोत. इथे मी पाच गोळे करून घेतलेले. आता मैदा लावून मी छान असे पातळ लाटून घेणार आहे. एक गोळा घेतला आणि छान असा मैदा लावून घेतलेला आहे. अगदी पातळ असं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि सर्व लाटे याच पद्धतीने लाटून घ्यायचे पातळ. बघत असेल अगदी पातळ अशी आपण चपाती लाटून घेतलेली आहे. आता मी साईडला ठेवते आणि याच पद्धतीने सर्व लाटून घेणार आहे. या पद्धतीने मी सर्व लाट्या लाटून घेतलेल्या आहे. बघत असेल या चपात्या मी सर्व लाटून घेतलेल्या आहे. आणि आता त्याच्यावर आपण एक घेतलेली आहे पोळपाटावर, त्यावर मी एक साठा लावून घेते.
हिरवा साठा लावून घेते प्रथम मी, छान एकसारखा सर्व पसरून घेते. एकसारखा हिरवा साठा लावून घेतलेला आहे. आता त्यावर दुसरी आपण चपाती घालून घेणार आहोत. जी आपण मैद्याची चपाती करून ठेवली ती घालून घेते या पद्धतीने आणि त्याच्यावरही आपण साठा लावून घेणार आहोत. पहिले आपण पूर्ण एकसारखी व्यवस्थित करून घेणार आहोत या पद्धतीने. आता त्यावर मी घालून घेते लाल साठा. लाल साठा पसरून घेतला. आता त्यावर पुन्हा एक चपाती घालून घेते आणि सफेद साठा लावून घेणार आहोत. याच पद्धतीने सर्व मी चपाती एकावर एक ठेवून साठे लावून घेणार आहे. सर्वात वरून सुद्धा मी हिरवा साठा लावून घेतलेला आहे. थोडा कमी पडला चालतंय, आपण आतून भरपूर असं लावलेला आहे. आता रोल करून घेणार आहोत या पद्धतीने. सर्व मस्त असा रोल करून घ्यायचा आहे आपल्याला. बघत असाल मस्त असा रोल आपल्याला दाबून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित चिटकल, थोडा लांब करून घ्यायचा या पद्धतीने आणि छान असं कलरफुल दिसतात. एक एक इंचावर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. साईडचं साईडला ठेवते आणि एक एक इंचावर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जास्त मोठे नाही जास्त छोटे नाही, या पद्धतीने मी कट मारून घेते. या पद्धतीने आपण सर्व कट करून घेतलेले आहे. बघत असेल आपल्याला थोडंसं प्रेस करून लाटून घ्यायचे आहे. एक घेतला असं हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं प्रथम दोन्ही साईडनी, म्हणजे जे आपले लेअर आहे ते मस्त असं सुटतील. प्रथम आपण दाबून घ्यायचं, त्यानंतर थोडंसं हलकं आपण मैदा भरभरायचा आणि हलक्या हाताने थोडंसं लाटून घ्यायचं, जास्त नाही या पद्धतीने. बघत असाल जास्त नाही, अगदी छोटे छोटे असं आपण लाटून घेतलेलं आहे. याच प्र-, प्रमाणे दुसरी दाखवते, बघत असाल आणि मस्त हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. खूप छान असे दिसत आहे. सर्व करून घेते मी याच पद्धतीने. सर्व चिरोटे मी लाटून घेतलेले आहे, अगदी जाड नाही आणि जास्त पातळ नाही या पद्धतीने. आणि एका साईडला तेलही गरम करायला ठेवलेले आहे. तेल आपल्याला जास्त गरम नाही पाहिजे, तेल आपल्याला एकदम हलकं गरम चिरोटे सोडून घेत आहे. आणि बघत असाल अगदी सावकाशपणे आपले चिरोटे वर येतात येत आहे, म्हणजे अगदी कमी का तापलेलं तेल असलं तर छान असे आपले खस्ता होते चिरोटे. आणि आपण दोन्ही साईडने छान असे तळून घेणार आहोत. एक पाच सहा मिनिटं झालेले आहे. आता आपण पलटी करून घेणार आहोत चिरोटे या पद्धतीने आणि छान आपल्याला तळून घ्यायचे आहे दुसऱ्या साईडने सुद्धा.
आपले चिरोटे झालेले आहे. अगदी बबल जे आहे ते कमी झालेले आहे, म्हणजे आपले चिरोटे जे आहे ते खूप छान असे तळे गेलेले आहे. आता काढून घेते आणि याच पद्धतीने पुढील बॅच सुद्धा मी तळून घेणार आहे. अगदी मंद गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे असतात, म्हणजे छान असे खस्ता होतात. याप्रमाणे आपले सर्व चिरोटे तयार झालेले आहे आणि खूप सुंदर असे दिसत आहे. या गौरी गणपतीला नक्की ट्राय करून बघा. गौऱ्यांसाठी नैवेद्य खूप छान असं झालेलं आहे आणि त्यावर आपण थोडीशी पिठी साखर भरभरून घेऊया. तुम्हाला पाकातले आवडत असेल तर पाकात घालून घेतले तरी चालेल, पण पिठी साखरेने काय होतं म्हणजे जास्त गोडही नाही आणि जास्त फिक्केही नाही वाटत, छान वाटतं खायला. खूप छान असे दिसत आहे. नक्की ट्राय करून बघा आणि आजची recipe कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. एक तोडूनही दाखवते, अगदी मस्त खस्ता झालेली आहे आपली, खूप छान असं झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा.